नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchen तुमचं स्वागत आहे. आणि बघा, तुम्हाला बघून समजलं असेल आज काय चालू आहे ते. तर आज चालू आहे इडलिंबाचं लोणचं. तेही दोन प्रकारे करू शकतो आपण असं. आता हे काय करायचं आहे, इडलिंबू जे आहे त्यामध्ये मी बिया आहे ते काढत आहे आणि फोडी तुम्हाला हव्या तशा तुम्ही करू शकता आणि मोस्टली बारीक आकाराच्या फोडी करायच्या आहेत. आणि हे लिंबाचे बिया आहेत आपण साईडला काढून घ्यायचं चालू आहे आपल्याला इथं. इथे बघा, मी इडलिंबूच्या बारीक आकाराच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत आणि माझ्या इडलिंबूची साल आहे ती खूप जाड आहे, बघू शकता तुम्हाला इथं, त्यामुळे याला थोडासा टाइम लागणार आहे शिजण्यासाठी. लिंबू आकाराने खूप मोठा होता, साधारण जराच कमी एक किलोच्या आसपास होता, त्यामुळे मी एक मोठा चमचा जिऱ्याची पावडर आहे ती यामध्ये घातलेली आहे. एक चमचा नमक घातलेला आहे. काळा नमक असेल तर एक नंबर होऊन जाईल, माझ्याजवळ नव्हतं म्हणून मी साधंच नमक वापरलेलं आहे. एक वाटी मी साखर आहे ती मोजून घेतली होती आणि थोडीशीच अगदी साईडला ठेवून सगळी साखर ओतून घेतलेली आहे. हे बघा, घरगुती मसाला जो आहे, आपली चटणी जी असते ना ती नवीन केलेली चटणी आहे. आणि बघा, एक मोठा चमचा हे टाकून घेतलेला आहे आणि थोडं तिखट असावं म्हणून मी साधारण एक दुसरा चमचा टाकलेला आहे. अशी मस्त चटणी टाकलेली आहे यामध्ये. कलरसाठी बघा, इथे मी एक चमचाभर आपली काश्मीर लाल मिरची पावडर आहे ती टाकून घेतलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्यांना. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे लोणचं आम्हाला मला माझ्या आजीने शिकवलं होतं, खूप लहान होती तेव्हा मी तिला बघत बसायचे, तेव्हाचं लोणचं आहे हे आणि मस्त लागतं लोणचं हे. साधारण मी दहा मिनटं बरोबर असं छान असं याला उकळून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आणि आता मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. बघा, भरपूर असंच आपल्या साखरेचं जे पाणी आहे आणि लिंबाचं पाणी सगळं एकत्र होऊन भरपूर असं पाणी तयार झालेलं आहे. आणि चेक करून घ्यायचे आहेत फोडी शिजलेल्या आहेत की नाही आहेत. लिंबाची साल खरंच खूप जाड होती. माझ्या नेहमीचे जे लिंबू आहेत त्याची साल एवढी जाड नसते, पण ह्याची खूपच जाड होते. आणि हा गावठी ईड लिंबू होता त्यामुळे साल जरा जाडच होती. आणि बघा किती पाणी तयार झालेलं आहे. आता मी चेक करून बघितलेलं आहे गरम गरमच असतानाच की शिजलेलं आहे की नाही आहे. तर शिजलं होतं, दहा मिनटं बरोबर वेळ गेला आणि चांगलं शिजलं होतं. आता आपण याचा पाक आहे तो सेपरेट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी झाऱ्याचा वापर केलेला आहे. झाऱ्यामध्ये लिंबाच्या फोडी आहे ते अडकून बसलेले आहेत आणि जे रस आहे तो खाली गेलेला आहे बघा कढईमध्येच. आणि कढई ही मोकळीच ठेवायची, त्याला तेल वगैरे काही लावायची गरज नाही. स्वच्छ धुतलेली कढई असावी. आणि छान असा पाक आहे तो आपण कमी निम्मा केलेला आहे. जेवढं पाणी होतं मगाशी त्याच्या निम्मं जेवढं करायचं आहे तोपर्यंत मी त्याला आटवून घेतलेला आहे. आणि थोडा घट्ट असा पाक तयार झालेला आहे तो पुन्हा लिंबाच्या फोडीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे हलवून छान असा.
पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बघा आपलं लोणचं तयार झालेलं आहे. खाण्यासाठी पटकन तुम्ही खाऊ शकता असं लोणचं आहे. तुम्हाला हे मंडळी लोणचं कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.